नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सोपी झटपट कोबी. कोबी म्हटलं की बरीच जण नाकं मुरडतात, पण भाजी करण्याच्या पद्धतीवर भाजीची चव अवलंबून असते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. भाजीमध्ये भरपूर मसाले घातले की भाजीची मूळ चवच हरवून जाते आणि भाजी फक्त मसालेदार लागते. म्हणूनच आज आपण वेगळ्या पद्धतीची भाजी करणार आहोत, सोपी झटपट. आणि भाजी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. अर्धा किलो कोबी, ही चण्याची डाळ मी 7-8 तास भिजवून घेतलेली आहे. तेल, बटाटा, हिंग, एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, हळद, 2 मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत, कढीपत्ता आहे, आमचूर पावडर आहे, हिंग आणि मीठ आहे आणि हे आलं आणि लसणाची ही भरड आहे आणि हा आपला मॅजिक मसाला आहे. ह्या मसाल्याने आपली भाजी एकदम tasty होते. धणे एक मोठा चमचा भरून धणे घेतलेत, एक 10-12 मिरी आहे, एक छोटा चमचा जिरं घेतले आणि एक छोटा चमचा मी बडीशेप घेतलेली आहे. प्रथम आपण हा एक बटाटा घेतलेला आहे, तो मी सोलून घेतले आणि त्याचे आता आपण पातळ पातळ तुकडे करूया. पातळ केल्याने काय होतं, पटपट शिजायला मदत होते. जाड तुकडे ठेवले तर शिजायला जरा वेळ लागतो, एवढंच. बटाटे चिरून झालेत, आता आपण ते एका बाउलमध्ये ठेवूया आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवूया. मी ना कोबीचे 2-3 भाग करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला कोबी किसायला सोपा जाईल. आपण किसलेल्या कोबीची भाजी करणार आहोत. किसलेल्या कोबीची भाजी का करायची, तर किसलेला कोबी मिळून यायला मदत होते आणि भाजी जास्त चवदार लागते म्हणून. या स्लायसरने कोबी पटकन किसला जातो, जास्त श्रम पडत नाही. बाजारात एक 25-30 रुपयाला हा स्लायसर मिळतो.
आपला कोबी किसून झालेला आहे. आता आपण मॅजिक मसाला करायला घेऊया. मॅजिक मसाला करण्यासाठी प्रथम आपल्याला खडा मसाला जो घेतलेला आहे आपण तो भाजून घ्यायला लागेल. म्हणून मी पॅन ठेवलेलं आहे मध्यम गॅसवरती आणि हे पॅन तापलं की मग आपण हे जे पदार्थ घेतले आहेत खडा मसाल्याचे ते ह्याच्यात टाकणार आहोत. पण गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, कारण हे मसाल्याचे पदार्थ पटकन जळतात आणि करपून जातात, म्हणून मध्यम गॅस किंवा स्लो गॅसवरतीच हे भाजून घ्यायचे खरपूस. वाफ यायला सुरुवात झाली, आपण गॅस घालवूया. आता खडा मसाला छानपैकी खरपूस आपला भाजलेला आहे. आता काय करायचं, हा खडा मसाला थंड झाल्यानंतर आपण तो वाटून घेणार आहोत, पण त्याची फाईन पावडर नाही करायची, तर भरड करायची. आपला खडा मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी करूया. त्यामुळे मी एक पॅन ठेवले मध्यम गॅसवरती. पॅन तापलं की आपण थोडंसं तेल घालणार आहोत, साधारण 2 चमचे. हिंग घालूया थोडं. हिंग छान पसरून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये 7-8 मी ही कढीपत्त्याची पानं आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. आलं लसणाची भरड घालते आता. कांदा घालूया. कांदा शक्य होईल तेवढा बारीकच चिरायचा, म्हणजे मिळून यायला मदत होते. ही भाजी झटपट होते आणि तेवढीच चवदार लागते. कांदा थोडासा मऊ होऊ दे आणि त्यासाठी कांदा पटकन मऊ व्हावा यासाठी आपण मीठ घालूया. छोटा अर्धा चमचा घालते मी मीठ.
हळद घालूया थोडीशी. आमचूर पावडर मी आताच घालते, फोडणीमध्येच घालते. कांदा आता थोडा मऊ झालेला आहे. तर आता काय करूया आपण, ही चण्याची डाळ आपण भिजवलेली घेतलेली आहे ना, ती मी पाण्यातून बाहेर काढली आणि निथळून घेतलेली आहे. ती या फोडणीत घालूया, म्हणजे ती शिजेल चण्याची डाळ. कारण कोबी पटकन शिजतो, चण्याची डाळ शिजायला आणि बटाटे शिजायला वेळ लागतो, म्हणून फोडणीमध्ये आपण चण्याची डाळ आणि बटाटे दोन्ही घालूया आणि हे आधी थोडंफार शिजवून घेऊया आणि मगच आपण कोबी घालायचं आहे. नाहीतर काय होतं, चण्याची डाळ आणि बटाटे शिजण्याची आपण वाट बघत बसतो आणि आपला कोबी जास्त शिजतो आणि पिचपिचीत होतो. म्हणून बटाटे आणि चण्याची डाळ थोडीफार आधीच शिजवून घ्यायची फोडणीमध्ये. साधारण 2-3 मिनिटं आपण झाकण देऊन ठेवूया. आपले हे बटाटे आणि डाळ वाफेवर शिजते तोपर्यंत मी आपला मॅजिक मसाला वाटून घेतलेला आहे. वाटून घेतला म्हणजे भरड करून घेतलेली आहे मसाल्याची. आता झाकण काढून पाहूया. आणि ना ह्याच्यामध्ये मी साधारण पाव चमचा साखर घालते. साखरेने भाजीला चव चांगली येते. आता आपण जो ताजा मॅजिक मसाला केलेला आहे तो मी घालते, साधारण अर्धा चमचा घालते. किती सुंदर सुवास येतोय या मसाल्याचा, एकदम छान. ताजा मसाला नेहमीच जास्त सुवासिक असतो. आता आपलं सगळं मीठ घालून झालंय, मसाला घालून झालाय, मॅजिक मसाला घालून झालेला आहे, सगळे घातले. आता आपण जो कोबी किसून घेतलेला आहे तो घालूया.
आणि छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये हा कोबी, किसलेला कोबी. आपण हा कोबी किसून घेतलाय त्यामुळे आपला हा कोबी पटकन शिजणार, जास्त वेळ लागणार नाही त्याला शिजायला. म्हणूनच डाळ आणि बटाटा आपण आधी शिजवून घेतले. कोबी आपला मीठ मसाल्यामध्ये छान असा मिक्स झालेला आहे. आता काय करूया आपण, 3-4 मिनिटं हा कोबी झाकून ठेवूया. पण नुसताच झाकायचा नाही, तर त्याच्यावरती पाणी ठेवूया, म्हणजे वाफेवरती आपला हा कोबी छान शिजून जाईल. 3-4 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता. वाव, भाजी आपली शिजलेली आहे. बटाटे आणि डाळ अगोदरच आपण शिजवून घेतलेली आहे, उरलेली ती कोबी बरोबर शिजलेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस घालवूया आता. आपली वाफेवरची सोपी आणि झटपट कोबी तयार आहे. ही भाजी थोडी क्रंचीच ठेवायची, डब्यामध्ये नेण्यासाठी अगदी योग्य भाजी आहे ही. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.